नमस्कार, मैं हूं मयंक सक्सेना। स्वागत है आपका IndiaNews28 में। आइए बात करते हैं इस वक्त की बड़ी खबर की।
पंचायत समिती कळमेश्वर येथील सेलू केंद्रात शिक्षण परिषद व सत्कार सन्मान सोहळ्याचे आयोजन. पंचायत समिती कळमेश्वर अंतर्गत सेलू केंद्र येथे सभापती माननीय श्री प्रभाकरजी भोसले, उपसभापती श्री श्रावणदादा भिंगारे, सदस्य श्री विजयजी भांगे यांचे शुभ हस्ते शिक्षण परिषदेत नागपूर जिल्हा पुरस्कार प्राप्त शिक्षिका सौ अर्चना घोरमाडे व श्री सय्यद घोरमाडे से शिक्षक यांचा शाल व स्मृतिचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. या प्रसंगी ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी माननीय मंगला गजभिये मॅडम, सौ प्रेमलता सेठ सदस्य शाळा व्यवस्थापन समिती, सेलू ग्रामपंचायतचे सचिव श्री जाधव सर, तालुक्यातील केंद्र प्रमुख व केंद्रातील सर्व शिक्षक बंधू भगिनी उपस्थित होते. शिक्षण परिषद व सन्मान सोहळ्याच्या आयोजक माननीय डॉक्टर कीर्ती पालटकर मॅडम, केंद्र प्रमुख, सेलू यांनी पीपीटीद्वारे अध्ययन निष्पत्ती या विषयावर डेमो सादर केला. शिक्षकांच्या शंकांचे निरसन केले. सेलू केंद्रातील शिक्षक श्री साबळकर सर व श्री बागडे सर यांनी सत्कारमूर्ती विषयी आपल्या भावना शब्दात व्यक्त केल्या. ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी मंगला गजभिये यांनी शिक्षकांना मार्गदर्शन व सौ घोरमाडे मॅडमना शुभेच्छा दिल्या. पंचायत समिती सदस्य श्री भांगे सरांनी शिक्षकांनी मुलांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण करावा असे मत व्यक्त केले. सौ पदमा चोंदे मॅडम यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. शाळेचे मुख्याध्यापक श्री इकबाल शेख सर यांनी शाळेच्या येणाऱ्या भौतिक व शैक्षणिक अडीअडचणी सोडविण्यासाठी नेहमीच प्रयत्नशील असणाऱ्या सर्व शिक्षकांचे, सरपंच मॅडम, उपसरपंच श्री प्रदीपजी चनकापुरे तसेच पंचायत समिती पदाधिकारी, गटशिक्षणाधिकारी माननीय गौर साहेब व सर्व अधिकाऱ्यांचे मनःपूर्वक आभार मानले. कळमेश्वर तहसील रिपोर्ट, मंगेश गमेची रिपोर्ट.
सुरुवात करते. असं म्हटलं जातं की दशदिशांतरी घडे चौघडा, प्रसन्न हो धरणी शिक्षका, अमर तुझी कीर्ती, अमर तुझी कीर्ती. खरोखर दशदिशांतरी हा चौघडा वाजत असताना या शिक्षकाच्या कीर्तीला रोखण्याची ताकद कुणामध्येही नाही आहे. आणि असंच एक व्यक्तिमत्व आज या सेलू केंद्राला आपल्याला मिळालेलं आहे. आपल्या सर्वांसाठी अभिमानाची आणि आनंदाची ती गोष्ट आहे की 6 तारखेला जिल्हा परिषदच्या सत्कारांच्या ज्या लिस्ट होत्या त्या लिस्टमध्ये आपल्या केंद्राचं प्रतिनिधित्व करत सन्माननीय सौ घोरमारे मॅडम या उभ्या झाल्या. ही प्रत्यक्ष एक व्यक्तिमत्वाची एक प्रशंसा नव्हती, एक सन्मान नव्हता, तर यासोबत या केंद्रामध्ये काम करणाऱ्या सर्वांचा हा सन्मान होता आणि केंद्रप्रमुख या नात्याने हा माझा सुद्धा सन्मान होता. आणि खरोखर ही आनंदाची गोष्ट होती. आणि हा 6 तारखेला झालेला सन्मानाचा शिखर त्या आपल्या केंद्रासाठी डौलाने घेऊन आलाय. हा मुकुट आपल्यासाठी आहे आणि खरोखर हा मुकुट आपण सगळ्यांनी घातलेला आहे. आणि कुठे ना कुठे या सन्मान सोहळ्याचं आपण आयोजन करावं आणि या सत्कार मूर्तीचा सोहळा आपल्या केंद्रातर्फे घडवून आणावा. खरोखर तेवढ्या मोठ्या सोहळ्याची आम्ही बरोबरी करू शकत नाही, परंतु फुल ना फुल, फुलाची पाकळी आम्ही आमच्या या केंद्रातर्फे सत्कार सोहळा आयोजित केलेला आहे. हा सत्कार सोहळा.